नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझी शाळा या विषयावरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. कवितेचं नाव आहे शाळा माझी सुंदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मानवतेच्या संस्काराचा, मानवतेच्या संस्काराचा परिपाठातून जागर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे. मोठ्या बाई प्रेमळ आमच्या, मोठ्या बाई प्रेमळ आमच्या, ओठी त्यांच्या साखर आहे. कुणी विचारो प्रश्न कितीही, कुणी विचारो प्रश्न कितीही, साधे सोपे उत्तर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे. वर्ग शिक्षिका आई समत्या, वर्ग शिक्षिका आई समत्या, नाही कुठले अंतर आहे. सर आमचे पण शिस्त लाविती, सर आमचे पण शिस्त लाविती, त्यांच्याविषयी आदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे. कवायतीची शिस्त जणू की, कवायतीची शिस्त जणू की, कुणा वाटते लष्कर आहे. जिवलग येथे किती मिळाले, जिवलग येथे किती मिळाले, गौतम अकबर शंकर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे. संगणकावर शिकतो आता, संगणकावर शिकतो आता, प्रोजेक्टरचा वापर आहे. गणिते करतो कविता म्हणतो, गणिते करतो कविता म्हणतो, सुंदर बनले अक्षर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे.
निकाल आमचा अभिमानाचा, निकाल आमचा अभिमानाचा, 100 पैकी 100 आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे. शाळा माझी सुंदर आहे, शाळा माझी सुंदर आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.